नमस्कार, मी पोपट देवराव उगलमुगले, राहणार खोकरमऊ, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. हे माझं शेळी पालन आहे छोटंसं. पाण्याची अत्यंत बिकट परिस्थिती असताना मला पंजाब बचाटे पानाडी यांनी अगदी असल्या दुष्काळी भागात पाण्याचं व्यवस्थित 1.5 ते 2 इंची पाणी काढून दिले.
मित्रांनो, या घासाची परिस्थिती आणि आजूबाजूचा परिसर पाहून तुम्हाला कळाला असेल की किती भयंकर दुष्काळी परिस्थिती या भागामध्ये आहे. या 2 गुंठे घासाला पाणी मिळणं तर सोडा, या बकऱ्यांना प्यायलासुद्धा शेतकऱ्याला पाणी नव्हतं. आणि त्यांचा मोठेपणा आहे की पानाड्यानं पाणी काढून दिलं आहे, तर पाणी देणारा तो वरचा आहे. आम्ही फक्त शोधक आहोत आणि तेवढंच काम आम्ही आमच्या अंतःकरणातून आमच्या शेतकऱ्यासाठी करू, एवढीच आशा आहे. आणि हे जे देवानं काम आमच्याकडे सोपवलं आहे ते आम्ही इमानदारीने करण्याचा प्रयत्न करू. बाकी यश येणं अपयश येणं हे त्याच्याच हातात आहे आणि त्याचीच, त्या देवाचीच प्रार्थना आपण केली पाहिजे. पाणी मिळण्यासाठी कुठल्याही पानाड्याला देवाची उपमा देऊ नयेत, त्यामुळे त्याची जी शक्ती आहे पाणी शोधण्याची ती कमी होऊ शकते. धन्यवाद. आणि मित्रांनो, या पॉईंटला 2 लाईनमध्ये पाणी मिळालं आहे आणि शेवटपर्यंत पाणी चालू होतं, त्यामुळे एक 2-2.5 इंच पाणी या शेतकऱ्याला हमी मिळेल असं वाटतंय.